नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग्स. आणि मी तुम्हाला आज एक भन्नाट असा जुगाड, म्हणजे माझ्या 4 वर्षाच्या गाडी चालवण्याच्या कारकिर्दीत मी असं बघितलं नाही. बघा मित्रांनो, वरती तुम्हाला दिसतच असेल या कोपऱ्यामध्ये याने अक्षरशः 4 टाक्या एकावर एक बांधून पुण्याला चालवल्यात. कुठनं आला देव जाणे, पण पुण्याला चाललाय तो. आणि बघा ती गाडी कार गाडी नाही दिसत आहे, डायरेक्ट ट्रक दिसतोय, ट्रक. आणि विशेष म्हणजे याला कोणी पोलीसवाल्यानं हात नाही दिला, काय नाही दिला. लोकांची पण कमाल आहे राव.
काय केलं असतं?
तर पोलीसवाल्यानं फाईन काय मारलं असतं, त्यांना बिचारायला पाणी प्यायला भेटलं असतं. आता त्या कार गाडी त्या टाक्यात जर पाणी भरलेलं असतं, ती गाडी डायरेक्ट नदीत पोहल्यासारखी पोहली असती. मित्रांनो तुम्हीच बघा काय लोक जुगाड करतात हो. मित्रांनो, माझ्याकडे तर पिकअप गाडी आहे. आता आम्ही ओव्हर हाईट जेव्हा माल भरतो ना, तर त्यावेळेस अक्षरशः रोडनं चालताना आहे ना, तर गाडी आणि ह्या पट्ट्यानं तर डायरेक्टली 4 टाक्या बांधल्यात.
सगळा मारती झोला.
मजाकचा विषय नाही बरं का, खरंच सांगतोय की ह्या पट्ट्यानं 4 टाक्यावरती बांधल्या गाडीच्या. आता मला सांगा, हवा जेव्हा आली त्या गाडीचं म्हणजे स्पीडमध्ये फरक पडणार, ॲव्हरेजमध्ये फरक पडणार मित्रांनो. आणि सगळ्यात मेन म्हणजे यांना काय होईल माहिती आहे का, त्या गाडीला बॅलन्स येणार नाही. बॅलन्स जर नाही आला तर ॲक्सिडेंट होऊ शकतो. कसं आहे माहिती आहे का, असलं काही जुगाड करू नका हो तुम्ही पण. कारण काय होतं आहे माहिती आहे का, जाऊ द्या, आमच्यासारखे लोडिंगवाले 2 पैसे शिल्लक घेतात, तुमच्यामुळं आमचं घर चालतंय मित्रांनो. त्यामुळं अशी रिस्क घेऊ नका जीवनात. कारण हे यांना केलं याचं याला माहिती, याची काय परिस्थिती काय नाही, का यांना ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये गाडी लावली का काय काय माहिती. आता काय कळत नाही हो लोकांचं, काय करतील ते भरोसाच नाही. भारत हा जुगाडचा असं देश बनलेला आहे ना, इथं लोक काय जुगाड करतील आणि काय नाही सांगताच येत नाही. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक गाडीला काहीतरी गव्हर्नमेंटनं कॅपॅसिटी किंवा ते वाहन निर्मात्या कंपनीने काहीतरी कॅपॅसिटी दिलेली असते ना. हे असलं काय पण केलं तर चालतंय होय रोडवर. असं करू नका, हात जोडून विनंती आहे मित्रांनो तुम्हाला. म्हणून म्हणतो मित्रांनो, 2 पैसे शिल्लक गेले तुमचे तर जाऊ द्या, परंतु असा जुगाड करू नका. कारण काय हे जे आहे ना, स्वतःच्या जीवाशी खेळणं आणि इतर रोडवर चालताना लोकांशी जीवांशी खेळणं हा प्रकार झाला आहे हा. कारण काय राहतं माहिती आहे का, याच्यात ॲक्सिडंट होण्याचा प्रकार काय होतंय, असलं काय भरलं ना की ॲक्सिडंट 100% होणार, तुम्ही कितीही सांभाळून चाला. कारण काय होतंय, ते ओव्हर हाईट आहे ना, त्यामुळे आहे ना काय होतं, ते बॅलन्स जातं गाडीचं, गाडीचं बॅलन्स गेलं म्हणजे दुसऱ्या गाडीला जाऊन धडकणार, त्याची बिचारीची काही चुकी नसताना सुद्धा त्याला लॉस होणार. त्यामुळं तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या मित्रांनो, आणि असला काही जुगाड वगैरे करत बसू नका मित्रांनो. आणखीन एक गोष्ट की रोडवर कधी काय होईल याचा भरोसा नसतो, त्यामुळे आहे ना रोडवर चालताना सावधगिरीने चाला. आता आम्ही रोडवरतीच आहे रात्रंदिवस बघतोय कार गाडीवाल्यांची स्पीड, काय स्पीड चालती त्यांची, 120 140च्या स्पीडनं गाडी जाती हो. आणि हा असला जुगाड तुम्ही केला ना 100% तुमच्या जीवावर बेतणार. जर हा व्हिडिओ फक्त Entertainment म्हणून बनवला होता मी, तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो तर असेच नवनवीन माहिती, एंटरटेनमेंट आणि एज्युकेशन असतात आपले.
Enter. व्हिडिओ.
तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक व शेअर करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, कारण की मी होता होईल परिपूर्ण खरीच माहिती सांगत असतो.